नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बकासूर पुढील नक्की किती तारखेला धावणार आहे आणि बकासूरचा दावणीला जो काही बैल आहे साम्राज्य हा उद्या एका मैदानावर धावणार आहे. तर मित्रांनो, मागे झालेल्या खिडकाळी या मैदानावर बकासूर हा दोन बिनजोडमध्ये अपयशी ठरला आणि बकासूर प्रेमी हे नाराज आपणास पाहावयास मिळाले. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी पार पडले मैदान भोर येथे सभापती केसरी म्हणून या मैदानावर बकासूर व लखन हे धावून एक नंबरचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, सभापती केसरी या मैदानावर बकासूर हा कडेने धावून एक नंबर केलेला आहे बकासूर आणि लखनने. लगेचच त्याच्या तिसऱ्या दिवशी सोनहिरा केसरी म्हणजेच काल झालेल्या या मैदानावर या मैदानाचे तिसरे पर्व होते आणि येथे बकासूरचा पैरा फाजीलराव होता. फाजीलराव आणि बकासूर ही बऱ्याचशा दिवसानंतर जोडी आपणास या कालच्या मैदानावर दिसली. तर या मैदानावर त्यांना तिसरा क्रमांक मिळाला. तर मित्रांनो, बकासूरच्या नियोजनकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे की सोनहिरा केसरी या मैदानावर फायनलला बकासूरची गाडी ही थोड्या फरकाने नंतर सुटली, एक शेकडा नंतर सुटल्यामुळे गाडीला तिसरा क्रमांक मिळाला. जर गाडी बरोबर सुटली असती तर बकासूर आणि फाजीलराव यांनी नक्कीच प्रथम क्रमांक केला असता, असे आयोजनकर्त्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, मागे झालेल्या सभापती केसरी या मैदानावर बकासूर आणि लखन यांनी प्रथम क्रमांक मिळवला होता. त्या दरम्यान बकासूरचे नियोजन करणारे कार्यकर्ते म्हणत होते की बकासूर आपणास आता 9 तारखेला दिसणार आहे. तर पाहूया मित्रांनो, त्यांनी तर सांगितलेलेच आहे की 9 तारखेला बकासूर आपल्याला कोणत्या मैदानावर दिसणार आहे ते आपणास पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर बकासूरच्याच दावणीला असलेला साम्राज्य जो बिनजोडमध्ये विजयी ठरला आत्ताच्या मुंबई येथील, तर साम्राज्य हा पुढील येणाऱ्या म्हणजेच उद्याच्या 7 तारखेच्या मैदानावर आपणास फुरसुंगी येथे दिसणार आहे. आणि फुरसुंगी येथील या मैदानावर या बक्षिसाची रक्कम आहे शाईन गाडी प्रथम क्रमांकासाठी, द्वितीय क्रमांकासाठी 51,000 आहेत आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 41 आहेत. धन्यवाद मित्रांनो, ही होती अपडेट. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.